आज आम्ही बनवतोय मासवड्या. बघा आज कशा कशा केल्यात आम्ही मासवड्या आज.
इकडे रेडी आहे. हे रेडी आहे ना? म्हणजे याला कापायचं आहे अजून.
अशा थापून घ्यायच्या. बापरे, गरम असते हे.
हे गरम कशाने होतं?
गॅसने.
तसं नाही, तसं नाही.
लॉजिक.
म्हणजे म्हणजे पाणी गरम आहे, परात गरम आहे की काय गरम?
कसं? पीठ गरम आहे.
अच्छा, गरम गरम करायचं.
लोक सफेद कपडा घेतात, पण आम्ही काळा घेतलाय, कारण आम्ही नवीन आहे तो एकदम असा काहीतरी नवं जरा.
का सफेदच घ्यायचा असतो का?
असं काही नसतं, आपल्याकडे जे अवेलेबल आहे ते घेतात माणूस.
म्हणजे कॉटनचा घ्यायचा कोणता पण. हे तुम्ही पहिल्यांदा बनवताय म्हणजे मी आल्यापासून?
काय? हा, तो आल्यापासून पहिल्यांदा बनवते. आपल्या तर नाद नाही ना कोणाला खायचा असा, म्हणून ग. असं बनवून ठेवायच्या, पुन्हा कट करायच्या गार झाल्या का.
हे याच्यामध्ये काय काय टाकलं ते सांगा.
हा, त्याच्यात तीळ, खोबरं, लसूण, कांदा, कोथिंबीर हे सगळं भाजून घेतले. पुन्हा मसाला, तिखट काळा मसाला, पुन्हा अजून काही घातलं ते हे एव्हरेस्ट मसाला. आता गार झाले हे. हळद. आणि हे पीठ बनवायला ह्याच्यात जिरी, मोहरी, तिखट, मिरची हिरवी,
हिरव्या मिरचीची पेस्ट.
लसूण, ह्यात बी लसूण टाकलाय.
हिरव्या मिरचीची पेस्ट केलेली ना?
गार झालं का चिपकत नाही ना हे. असं भरायचं. ह्याला पुन्हा आमटी करायची थोडीशी.
बोला.
आणि राहिलेली ह्याची आमटी करायची अशी. थोडा मसाला आणि थोडं हे बेसन उरलेलं आहे, कडक झालेलं असते ना, ते आमटी टाकायचं. आमटी प्यायला मस्त एकदम. पकतच करू काय असंच करू, टाइम लागला.
माझ्यासाठी नवीन आहे, सॉरी, मी काय नाही सांगू शकत.
का नवीन काय आमटी करायची त्याला काय ह्यात करते ना. त्याला काय आता वेगळं करायचं, त्याला फक्त जिरी मोहरीची फोडणी द्यायची.
मग मी मगाशी तेच विचारत होते की ह्याच्या रश्श्यासाठी काय काय करतात, म्हणजे काय टाकतात?
काय मग रश्श्यासाठी काय आता ह्यो मसाला आहे ऑलरेडी तयार आपल्याकडं. हे असतं काळं तिखट टाकायचं आणि आपलं हे काय ग हळद मीठ टाकायचं, बस झालं एवढं. कोणी कांदा टमाटर टाकतंय त्याच्यात रश्श्यात. कांदा आहे त्यात ऑलरेडी, आपण टमाटर टाकून असतो. एक टमाटर घेऊन या फ्रीजमधून. टाकली जिरी मोहरी टमाटर आणि आता टाकते मसाला. हे आपलं काळं तिखट, हे एव्हरेस्ट, हे हळद. आपला वाटलेला मसाला संपलाय का सगळा? हाय
आहे.
ते थोडासा टाकते जरा, त्याला बी परतून घ्यायचं असं. तुम्ही असं सुक्कं पण खाऊ शकता, असं एकदम भारी लागतं ते. आता थोडी आमटी करायची आपल्याला ह्याची, भातावर खायला. बस, आता मीठ टाकायचं चवीपुरतं. वा, ही झाली आमची आमटी तयार. आता ह्याला कट करून घ्यायचंय. थंड झालं का? थंड झाले, ह्याच्यावर कट कर.
ह्या आपल्या मासवड्या तयार. असा शेप येतो त्याचा.
ह्याला मासवड्या का बोलतात?
काय माहीत, पहिल्यापासूनच बोलतात. तर मला बी एवढं त्याच्याविषयी काय माहिती नाही, पण बोलतात मासवड्याच. त्याला आता थोडं फ्राय करायचं तव्यावर.
मग ते तुटणार नाही?
त्या पद्धतीनं करायचं असतं त्याला फ्राय, तुटायसारखं नाही करायचं. आज्यात ठेवायचं तेलावर, आज्यात पलत करायचं, जसे की मासे फ्राय करतो आपण. बघा वड्या कशा चालल्यात खाणं. इथं चालल्यात परतीनं, अशा मस्त परतायच्या, मच्छी फ्राय केल्यासारख्या. हे जे मच्छी खात नाही त्यांच्यासाठी अशा वड्या. धर ग इकडे जरा, धर ग हे.
काय बोलता ना?
नाही, हे धर.
तेल टाक ना.
थांब ना, आता किती टाकलंय अजून त्याला? लई तेलाची काय गरज नसती ग. लई तेल टाकलं ना केली असती.
अरे तेल टाक ना, जळायला लागले ते.
अरे नाही जळायला, थांब जरा. लई तेल खाऊ नाही ग पिया, चांगलं नसते शरीर <coughs>
अरे बिना तेलाचं चांगलं नाही लागणार त्या.
हा, कोणची ही पाहिजे ती प्लेट परत? असं काय?
हे बघ केस काढ. मम्मा, तेल टाक थोडं.
बरं बाई, टाकते. दुसरी बार परतीताना टाक. चला, वड्या परतून झालेल्या आहेत मस्त अशा. चला, कमेंटमध्ये सांगा कशा झाल्यात. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, सगळं करा. वाह, तर मस्त ताव मारायचा. इकडं आमटी वड्याची. चला, बाय.